प्रहार जनशक्ती पक्षाचे शहापूर तालुका अध्यक्ष वसंत पानसरे व पदाधिकारी यांनी दिलेल्या निवेदनाची कृषी उत्पन्न बाजार समिती शहापूर यांनी दखल घेतली. या निवेदनाच्या पार्श्वभूमीवर आठवडी बाजारातील गोंधळ, वाहन पार्किंग व्यवस्था तसेच ग्राहकांना भेडसावणाऱ्या विविध अडचणीवर गुरुवारी सभापतींच्या दालनात महत्त्वपूर्ण चर्चा करण्यात आली. आठवडी बाजारात येणाऱ्या व्यापारी व ग्राहकांसाठी स्वतंत्र पार्किंगची सोय करण्यात येणार असून रस्त्यावर वाहन उभं केल्यास वाहतूक पोलिसांकडून दंडात्मक कारवाई करण्यात येईल, असे स्पष्ट सूचित करण्यात आले. तसेच जागोजागी बॅनर लावून जनजागृतीही केली जाणार असल्याची माहिती बाजार समितीकडून देण्यात आली. या बैठकीस शहापूर पोलीस निरीक्षक मुकेश ढगे, राष्ट्रीय महामार्ग सहाय्यक पोलीस निरीक्षक उबाळे, सभापती नंदकुमार डोहळे, उपसभापती शरद वेखंडे, संचालक वामन गायकर, प्रहार तालुका अध्यक्ष वसंत पानसरे, गोठेघर सरपंच गणेश कांबडी, वाफे ग्रामपंचायत सदस्य डोंगरे, कळंबे उपसरपंच अविनाश किरपण, संबंधित ग्रामसेवक, प्रहार सचिव विनायक बोंद्रे, सल्लागार रामचंद्र मडके, घनश्याम परदेशी, युवा संघटक मयूर किरपण, युवा सहसचिव निलेश बेटकोंडळे तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे कर्मचारी उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.
चोरतानी चार पाच महिलांना पकडला.
बरोबर.
स्वतः पकडला. पोलीस स्टेशनला पण
त्याच्या दुसरा परत एक पार्ट असा आहे की कॅमेरे तुम्ही साधारण कॅमेरे जे आहे ना, 40-50 कॅमेरे चांगले एक लावले ना की ह्या गोष्टी ज्या आहेत, चोरीमारी ज्या आहेत ह्या
मार्केटच्या परिसरात लागले पाहिजे.
आणि गर्दीच्या ठिकाणीच पाकिटमार किंवा छोट्या मोठ्या चोरी जे आहेत ना ते होतात.
आपण आहे ना CCTV कॅमेरे आपण लावले, परंतु त्याच्यात वाढवू आपण. पहिले नव्हते, आता आपण आल्यापासून लावलो.
साहेब, आमच्या इथे
गावात घुसायला जागा नसते, गावातला माणूस आला तर त्यांना पण शिवीगाळ करतात.
आमच्या इथे कॅमेरे होते आमच्या ग्रामपंचायतमध्ये.
भीती असते ना मनामध्ये हा, कॅमेरे वाढवा.
पण कॅमेरे वाढवा. वाढवले पाहिजे.
लिहून घ्या, जे काही मांडतायत ना ते.
आठवडी बाजारचं व्यवस्थित नियोजन व्हावा, जेणेकरून कुठला अपघात घडू नये किंवा लोकांना त्रास होऊ नये, त्यासाठी आपण सर्वजण सहकार्य करता. त्याबद्दल प्रथमतः मी आमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने धन्यवाद मानतो. का असते सर्वांना तुमच्या आमच्या आपल्या सर्वांची गरज आहे आणि हा बाजार बंदिस्त करायचा असेल तर तुम्ही आम्ही सर्वजण एकत्रित आल्याशिवाय होणार नाही. आणि खऱ्या अर्थाने आज आम्हाला 100% तुमचा सहकार्य लाभतो. असा 100% तुमचा सहकार्य राहू द्या. लगेच साहेब, आम्हाला थोडासा सहकार्य करा, तुमचे कर्मचारी द्या, का जेणेकरून आपल्याला तो बंदिस्त कशा पद्धतीने करता येईल ते आमचा प्रयत्न चालू आहेतच, पण तरी देखील कुठेतरी शिस्त लागली पाहिजे आणि ते शिस्तीने ते आठवडी बाजार चालला पाहिजे. यासाठी आपण या मिटिंगचं नियोजन केलं होतं. आपण सर्वांनी वेळ दिला, सर्वांनी सहकार्य केला, त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद मानतो आणि ही आपली सभा संपली असं जाहीर.
असले तरी तुम्ही विश्वस्त आहात आणि आमची पण कुठेतरी जबाबदारी आहे. आमचेच बांधव कुठेतरी इथे येत असतात आणि आम्ही न्यूज पण लावतो, म्हणजे आम्हालाच कुठेतरी आमचेच बांधवांची एखाद्या अपघाताची न्यूज लावायला लागू नये ही पण आमची एक कळकळ आहे. आणि चांगल्या पद्धतीचंच आपण तुम्ही उपसभापती सभापती दोघे नोकरी आणि चांगल्या पद्धतीत तुमचं काम आहे, ते आम्हाला पण वाटतंय आमच्याकडनं पण तुम्हाला काही सहकार्य मिळेल. म्हणजे त्याचा कुठेतरी कायापलट इथे तालुक्यासाठी, तालुक्यातील शेवटच्या शेतकरी घटकासाठी इथे त्याचा चांगल्या पद्धतीने फायदा होईल अशी आमची कल्पना असते. आणि म्हणून आम्ही हा विषय मांडला लोकांच्या वतीने आणि ढगे साहेबांनी तर लगेचच मला सांगितलं की सर तुम्ही हे करा, पत्र निवेदन वगैरे द्या, आपण एक मिटिंग लावू. एकदम व्यस्त शेड्यूल असताना देखील साहेबांनी वेळ दिला. उबाळे साहेब असतील, मोठे ग्रामपंचायतचे सर्व सरपंच असतील, वापी ग्रामपंचायतचे असतील, सर्व आमची प्रहार जनशक्ती पक्षाचे सर्व कार्यकर्ते असतील आणि या निमित्ताने साधक बाधक चर्चा झाली आणि यातून चांगली काहीतरी ठोस उपाययोजना होईल अशी तुम्हा सर्व वरिष्ठांच्या वतीने मला वाटतंय आणि त्यासाठी तुमच्या सर्वांचे पुनश्च मी आभार व्यक्त करतो. आणि आपण असे सहकार्य एकमेकाला सहकार्य करत आणि आपल्या शेतकऱ्यांसाठी कुठेतरी चांगला काहीतरी दिवस किंवा चांगलं काहीतरी होईल यासाठी आपण प्रयत्न करत राहूया, एवढीच आपणास पुन्हा विनंती करतो.